म्हणजे गावाकडची माणसं शहरात गेली की नाही की जरा बावचाळल्यासारखी वागतात. त्यातल्या त्यात जर कुणी राणादासारखा पैलवान निदान रांगडा शेतकरी माणूस असेल तर त्याची जरा जास्तच धांदल उडती. त्याचं तसं वागणं बघून शहराकडची मंडळी त्याला लगेच जज करायला लागतात. पण जेव्हा तो गावाकडचा माणूस त्याचं खरं रूप दावतो तेव्हा मग शहरी खंडेरावांच्या फ्युजा उडत्यात. सेम असाच एक प्रकार सध्या कर्नाटकमधून समोर आलाय. शहराकडे राहणारा पोरगा आपल्या वडिलांना घेऊन एका मॉलमध्ये गेला, पण मॉलवरच्या सिक्युरिटीवाल्यांनी त्याच्या वडिलांना आत घ्यायला विरोध केला. का? तर त्याच्या वडिलांनी धोतर घातलंय म्हणून. आता बोला, त्यानंतर मग जो काय राडा झाला, धोतर घातलेल्या म्हाताऱ्यानं कशी सिस्टीम हलवली आणि कर्नाटक सरकारला पळायला लावलं, त्याचीच ही सगळी स्टोरी. चला सगळंच प्रकरण सविस्तरपणे या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कर्नाटकच्या बँगलोरमध्ये सोळा जुलै रोजी जी टी मॉलमध्ये ही धक्कादायक घटना घडली. तर त्याचं झालंय असं, fakirappa नावानं ओळखले जाणारे एक वृद्ध बाबा आणि त्यांचा मुलगा जी टी मॉलमध्ये सिनेमा पाहण्यासाठी म्हणून जाणार होते. त्यांच्याकडे सिनेमाची आधीच बुक केलेली तिकीटं सुद्धा होती. त्यापैकी मुलानं मॉडर्न कपडे म्हणजेच शर्ट पॅन्ट घातली होती, तर त्याच्या वडिलांनी धोतर आणि शिवलेला ढगाळ शर्ट घातला होता. दरम्यान त्यांचा तो पोशाख बघून मॉलच्या प्रवेशद्वारावरच सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांची अडवणूक केली आणि त्या बाप लेकांकडे प्री बुक केलेली चित्रपटाची तिकीट असूनही त्यांना मॉलमध्ये प्रवेश नाकारला. का? तर म्हातारं धोतरात आले म्हणून. त्यांनी बाबांना गावंढळ समजून आत घ्यायला विरोध केला. दरम्यान या संपूर्ण घटनेचा तिथं जमलेल्या लोकांनी व्हिडिओ शूट केला आणि पुढं मॉलवाल्यांच्या अरेरावीला धडा शिकवण्यासाठी तो व्हिडिओ नेटवर अपलोड करून व्हायरल केला. खरं तर व्हिडिओ आपोआप व्हायरल झाला. त्या व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की सुरक्षा कर्मचाऱ्याचं असं म्हणणं आहे की धोतर घालून या मॉलमध्ये प्रवेश करण्यास मनाई आहे आणि अशी मॉलची पॉलिसी आहे. पण मंडळी, फार लांबचा प्रवास करून आलेल्या त्या म्हातार बाबांना अशी वागणूक देणं किती योग्य आहे? बरं, त्या बाबांनी पुढं मॉलच्या सुरक्षा कर्मचाऱ्याकडे विनंती केली की मला आता कपडे बदलणं शक्य नाही. पण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी ऐकलं नाही वर त्यांची तक्रार मॉलच्या सुपरवायझरकडे केली. त्यानंतर तो भामटा सुपरवायझर बाबांजवळ आला आणि त्यांना मॉलच्या कथित पॉलिसींबद्दल नको ते ज्ञान हिपलू लागला आणि पुढं तोंड वर करून असंही म्हणाला की जर तुम्हाला प्रवेश हवा असेल तर कपडे बदलून पॅन्ट घालून या. हे सगळं डोक्यात जाणारं प्रकरण तिथं जमलेल्या उपस्थित लोकांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात शूट केलं आणि नेटवर टाकून दिलं. झालं, बघता बघता व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर लोकांनी मॉलच्या मॅनेजमेंटवर नाराजी व्यक्त करून नको असल्या शिव्या दिल्या, मोठ्या प्रमाणात टीकाही केली. तसंच भारतीय परंपरा आणि वृद्ध व्यक्तीचा अनादर केल्यामुळे सुरक्षा कर्मचाऱ्यांनी मॉल मॅनेजमेंटचा तीव्र शब्दात निषेधही व्यक्त केला.
भारतीय सांस्कृतिक पोशाखांचा अपमान केल्याचा आरोप त्यांनी मॉलच्या कर्मचाऱ्यांवर केला. त्याचप्रमाणे पारंपरिक पोशाख आणि सांस्कृतिक मूल्यांचा आदर करण्याचं महत्त्व सांगून नेटकऱ्यांनी त्यांना खडेबोल सुनावले. धोतर हा भारतीय परंपरेचा अविभाज्य भाग आहे आणि त्यात भेदभावाचं कोणतंही कारण नाही असं नेटकरी म्हणाले. आता जमाना सोशल मीडियाचा आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. इंटरनेटचा विकास झाल्यापासून देशाचे नागरिक सुजाण झाले आहेत. त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लोक सोशल मीडियाची मदत घेऊन व्हिडिओद्वारे त्यांचे चांगले वाईट अनुभव लोकांपर्यंत शेअर करायला लागले आहेत. त्यामुळं धोतर घातलेल्या बाबांना डिफेन्स करण्यासाठी अक्षरशः लोकांनी इंटरनेटवर हॅशटॅग आणि पोस्टरचं वादळ आणलं. इतकं मोठं की त्याची दखल थेट कर्नाटक सरकारला घ्यावी लागली. इतकंच नाही तर लोकांनी त्या मॉल बाहेर आंदोलन करून मॉलच्या उद्धट कर्मचाऱ्यांना त्या बाबांची माफीही मागायला लावली. टीव्ही नाईन कन्नड या वृत्तसंस्थेनं दिलेल्या वृत्तानुसार ज्या मॉलच्या कर्मचाऱ्यांनी वृद्ध शेतकरी fakirappa यांचा अपमान केला होता त्याच कर्मचाऱ्यांनी त्यांचा पुन्हा सन्मान केला, ते सुद्धा त्यांना शाल देऊन. मॉलचे प्रभारी सुरेश यांनीही त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बेशिस्त वर्तनाबद्दल fakirappa यांची माफी मागितली. हा मग अहो नात करा पण शेतकऱ्याचा कुठं मागं पण नाही का असंच एक प्रकरण व्हायरल झालं होतं. एक शेतकरी माणूस महिंद्रा कंपनीची थार की बुलेरो अशी कोणती तरी गाडी बघायला शोरूम मध्ये गेला, तेव्हा तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्याचे साधे कपडे बघून तुझी गाडी घ्यायची अवकात आहे का वगैरे असं उग्रच भाषा वापरली. आता अवकातीचा आल्यावर शेतकरी गप्प बसतोय. अरे कोटीत किंमत असलेल्या काळ्या आईच्या पोटात धान्य पेरून सोनं उगवणारी जात शेतकऱ्याची, करोडोंचा सातबारा खिशात घेऊन हिंडणारा काळ्या आईचा लेकच शेवटी तो. तसा काळ्या आईची सेवा करायला मागं पुढं बघणार नाही, पण कुणी अवकातीचा आल्यावर त्याला बी सोडणार नाही. पुढच्या तासाभरात भावानं लाखो रुपये गोळा केले आणि त्या कर्मचाऱ्याच्या नाकावर टिचून गाडी विकत घेतली. शेवटी महिंद्रा कंपनीचे मालक आनंद महिंद्रा यांना त्या घडलेल्या प्रकाराबद्दल ट्विटरवर येऊन माफी मागावी लागली. तर हा मग शेतकरी ब्रँड एकदा पेटला की मग पट्टासा हेडशॉट असतोय. एकतर नादाला लागायचं नाही आणि कुणी लागलं तर नाद पुरा केल्याशिवाय त्याला सोडायचं नाही, सुट्टी नॉट. तर असो, आता त्या धोतर घातलं म्हणून अडवणूक झालेल्या बाबांना सपोर्ट करायला म्हणे कर्नाटक सरकारचे मंत्री बिरथी सुरेश यांनी कंबर कसली आणि त्या प्रकरणी कर्नाटक विधानसभेत आवाज उठवला. पुढे त्यांनी सांगितलं की आत्ताच माझी तिथल्या बी बी एम पी आयुक्तांशी बोलणं झालंय आणि कर्नाटक सरकारनं पास केलेल्या कायद्यानुसार तो संबंधित gt mall सात दिवस बंद ठेवला जाणार आहे. पण तरी आता ते प्रकरण कर्नाटकमध्ये राजकीयदृष्ट्या बेकार चर्चेत आलंय. भाजपाचे प्रवक्ता शहजाद पुनावाला यांनी त्या प्रकरणावरून कर्नाटकमधील काँग्रेस सरकारला धारेवर धरलाय. त्यांनी ट्विट केलंय की कर्नाटक काँग्रेस सरकारच्या राज्यात धोतर घातलेल्या शेतकऱ्यांना शिव्या दिल्या जात आहेत.
त्यांचा अपमान केला जातोय, त्यांना मॉलमध्ये प्रवेश दिला जात नाही. कर्नाटकचे मुख्यमंत्री स्वतः धोतर घालतात, धोतर आमची शान आहे, तरीही कर्नाटकात हा असा प्रकार घडला जो की निंदनीय आहे. मंडळी, जेव्हा त्या fakirappa बाबांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता तेव्हा अनेक संघटनांनी तिथं येऊन आंदोलन केलं. पुढं परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर शेवटी पोलीस यंत्रणेला तिथं यावं लागलं आणि परिस्थिती कंट्रोल करावी लागली. तर अशा पद्धतीने बाबांच्या धोतरानं सबंध कर्नाटक सरकार आणि प्रशासन व्यवस्था हादरून सोडली. बाकी शेतकरी किंवा गावाकडच्या लोकांना असे कमी लेखणं, या मॉल प्रणित संस्कृतीबद्दल तुम्ही बी कमेंट बॉक्सात थेट व्यक्त व्हा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.